भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या अडुसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त अहमदनगर येथील मुख्य शासकीय झेंडावंदनाचा कार्यक्रम पोलीस परेड ग्राउंडवर संपन्न झालाय. जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलंय.
अडुसष्टाव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाचा उत्साह गुरुवारी पोलीस परेड ग्राउंडवर संपन्न झालेल्या शासकीय ध्वजावंदन कार्यक्रमात ओसंडून वाहत होता. या निमित्तानं जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. यावेळी खासदार दिलीप गांधी, जिल्हाधिकारी अनिल कवडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र बिनवडे, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ त्रिपाठी, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंजुषा गुंड यांच्यासह लोकप्रतिनिधी, वरिष्ठ अधिकारी, निवृत्त सैनिकी अधिकारी, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध पक्षांचे नेते, कार्यकर्ते, नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री शिंदे यांनी नागरिकांना सदुसष्टाव्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या ज्ञात अज्ञात देशभक्तांनी हाल अपेष्टा सहन केल्या, प्राणाची बाजी लावली, त्या सर्वांना मी आदरपूर्वक वंदन करतो. या थोर स्वातंत्र्य सेनानींच्या त्यागामुळेच आज आपण स्वातंत्र्य उपभोगत आहोत. आजच्या या पवित्र दिनी या सर्वांचेच स्मरण करणे आपणा सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. आपणा सर्वांनाही भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सदुसष्टाव्या वर्धापना दिनानिमित्त मी आपल्याला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
यानंतर पोलीस दल, होमगार्ड्स, एनसीसी, अग्निशमक दलानं ध्वजाला सलामी देत आकर्षक संचलन केलं.
प्लॅटून नंबर पाच, प्लॅटून कमांडर सुनील वसावे, परिवेक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक, श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे. प्लॅटून मार्क प्लॅटून नंबर सहा, होमगार्ड, गृहरक्षक दल. प्लॅटून आहे श्री अण्णा बारदे. त्यामध्ये दिसून येते असे स्काउट गाईडचं पथक आपल्या समोरून जात आहे. बँड पथक आपल्या समोरून जात आहे. यानंतर येत आहे श्वान पथक.
प्रतिनिधी शब्बीर सय्यद, N T V news, Ahmednagar.